मित्र आणि मैत्रिणींनो, मागच्या तीन व्हिडिओजमध्ये आपण ताण, ताणाची कारणे आणि ताणाची लक्षणे बघितली. त्याच रिलेटेड आजच्या टॉपिकमध्ये आपण ताणाचा शिकार बनल्यानंतर कसं काय वागत असतो ते बघूयात. म्हणजे आपण जर काही लक्षणे आपल्यामध्ये निर्माण झाली आणि आपण ताणाचे शिकार बनलेला आहोत आणि वारंवार ही लक्षणे आपल्या आयुष्यामध्ये प्रभावित होत आहेत, पुनरावृत्त होत आहेत, तर आपल्याला नकारात्मकरित्या ती प्रभावित करीत असतील ही लक्षणे, तर मात्र काळजी करायला हवी. त्यावर त एकदा आपल्याला ताण आला तर त्यावर आपली प्रतिक्रिया काय हे पहिल्यांदा आपण बघायला हवे आणि वेळीच त्याची नोंद घेऊन योग्य ती ट्रीटमेंट करायला हवी, योग्य तो डॉक्टरांकडून सल्ला घ्यायला हवा. आणि बऱ्याचदा आपल्या लोकांना म्हणजे तणावाची अशी स्थिती सवय होऊन जाते की त्याचं भानही राहत नाही की आपल्याला ताण आहे, आपली तण म्हणजे ताण हा पण एक प्रॉब्लेम असू शकतो. आणि आपल्याला काही जण तणावग्रस्त स्थितीतून जात असतात आपल्यातले काही, मात्र तरीही हे त्यांना कळत नसतं. आणि हा तणावच इतरांसोबतच्या आपल्या वर्तणुकीत बदल घडवून आणतो, शरीरालाही क्षती पोहोचवतो आणि नैराश्य, चिंता असं अनेक मानसिक आणि अनेक प्रकारचे शारीरिक आजार आपल्याला जडतात. असा असमाधानी जीवन जगतो आपण, काय करावे काय नाही हे समजत नाही. मग आपला आपल्यावर आणि समाजावर सगळ्याच गोष्टीवर ह्या ताणाचा परिणाम होतो. खरं तर ताण म्हणजे खरं तर कमजोर मनाची समस्या आहे, ती रचना आहे, कमजोर मनाची रचना आहे. आपण कसं बघतो त्यावर तो ताण आहे किती घ्यायचा किंवा कसा घ्यायचा हे अवलंबून आहे, ते व्यक्तिमत्वावर अवलंबून आहे. जग कसे आहे त्यापेक्षाही आपण त्याकडे कोणत्या दृष्टिकोनातून बघतो यावर ताण अवलंबून असतो. स्टाईक एपिक्टेटस हा म्हणतो की घटना आपल्याला निराश करत नसतात, पण आपला त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आपल्याला निराश करत असतो. आपण आपल्या वर्तणुकीत वर्तणुकीत बदल जर घडवून आणले किंवा आपल्या विचारामध्ये जर परिवर्तन केले तर आपल्या भावनांमध्ये पण आपण परिवर्तन आणू शकतो. आणि ताणाचा म्हणजे अलीकडंच एक डोकेवर काढू लागलेला प्रकार म्हणजे आपल्या भूमिकेमधल्या बदलामुळे येणारा ताण. एक उदाहरण बघू. एक सुप्र सिद्ध एक अभिनेते होते हे, आणि म्हणजे सुपरस्टार्स म्हणा ना, मग त्याला लोकप्रिय इतके प्रचंड ते लोकप्रिय होते.
आणि मग त्यांच्या नवीन चित्रपटामध्ये ते व्यस्त होते. चित्रपटाचा निर्देशक, तोही खूप मोठा दिग्दर्शक होता, त्यांना म्हणाला की लोकांमध्ये आणि चित्रपटसृष्टीत सध्या एक चर्चा आहे की तुम्ही आता वृद्ध झाला आहात आणि तुमच्यातला अभिनय संपत चाललेला आहे, त्यामुळं तुम्हाला नवीन पिढीतील अभिनेत्यासाठी म्हणजे त्यांच्यासोबत जर तुमची स्पर्धा करायची असेल तर काहीतरी हटके करून तुम्हाला दाखवावं लागेल. दुर्दैवानं या कसलेल्या अभिनेत्यानं हा सल्ला मानला आणि मनाला लावून घेतला. मग त्याचा असा परिणाम झाला की त्याला आत्तापर्यंत स्तुतीच ऐकण्याची सवय होती. मग आणि तो विसरला की या म्हणजे ते जगणेच विसरला. आणि प्रेम, सन्मान मला जो मिळालेला आहे तो अभि अभिमा अभिनयामुळे मिळालेला आहे, माझ्या व्यक्तिमत्वामुळे नाही. मग पुढे तो कोणावरही डाफरू लागला, रागराग, चिडचिड वाढली आणि त्याच्यात पुन्हा मग भय, नैराश्य निर्माण घालू लागलं. मग त्याला ते अभिनय करताना सुद्धा जाणवू लागलं. म्हणजे केवळ एक छोट्या वक्तव्यामुळे त्याला संपवून टाकलं, त्याला नीटसा अभिनयही पुढे करता येईना. म्हणजे त्याच्या भूमिकेशी संबंधित हा ताण जाणवू लागला. आणि त्याच्या तणावाच्या भावनेत दुःख, राग, चिंता या तीन उपभावनासुद्धा समावेश झाला यांचा पण. मग काय कारण होतं, तर स्वतःची भूमिका नीट समजावून घेतली नाही. त्याला असं वाटत होतं की सर्वाधिक लोकप्रिय अभिनेता मी आहे, पण तो त्याच्यातील अभिनयामुळे होता. मात्र तो आपली लोकप्रियता आपल्या व्यक्तिमत्वामुळे आहे असे समजत होता. मग आपल्याला हे लक्षात घेतले पाहिजे की आपण या जागतिक रंगमंचावर असंच अभिनय करण्यासाठी आलेलो आहोत आणि आपण जर स्वतःला त्यापेक्षा जर मोठे सिद्ध करण्याचा प्रयत्न केला, अर्थातच असा प्रयत्न अनेक जण करतात, तर या अभिनेत्याप्रमाणेच आपल्यातील रचनात्मकता, खिलाडू वृत्ती, हलकेपणा संपून जाईल आणि आपणही ते गांभीर्याने त्या गोष्टी घेत जाऊ आणि परिणामी तणावात जाऊ. म्हणजे हे आपण समजायला म्हणजे डोक्यात नेहमी ठेवायला हवं की हे रंगजीवन म्हणजे एक रंगमंच आहे. मला पण इथे एक हिरो पार्टधारी आहे, मला माझा रोप रोल प्ले करण्यासाठी इकडे पाठवलेला आहे, बस मला माझा अभिनय चांगल्या पद्धतीने करायचा आहे बस. आपल्याला जे काही करायचं आहे ते गांभीर्यानेच केलं पाहिजे, यात काही प्रत्ययवाद नाही. पण आपण जे काही करत आहोत ते खूप खूप महत्त्वाचं आहे आणि आपण खूप व्यस्त असूनसुद्धा आपली जीवनशैली ही देखील खूप व्यस्त अस आहे.
असे असतानाही आपल्या सर्व दिनचर्या, आहार-विहार, नातेसंबंध किंवा बाकी सर्व गोष्टीकडेही हे बघत असताना आपण लक्ष द्यायला हवे. नाहीतर पुन्हा आणखीन आपल्याला दुसरा ताण निर्माण होतो. म्हणजे एक उदाहरण बघूया. म्हणजे दोन भूमिकांची सरमिसळ झाली की कसा गोंधळ होतो. एक मुलगी आहे, एक आहे आणि एक गृहिणी घेऊ आपण. ती सॉफ्टवेअर एक्झिक्युटिव्ह आहे. मग ती कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये काम करताना ती सॉफ्टवेअर एक्झिक्युटिव्ह म्हणून तिची भूमिका आहे. मात्र संध्याकाळी जेव्हा घरी येते तेव्हा ती एक पत्नी आहे, पालक आहे किंवा अनेक नात्यात बांधलेली ती एक गृहिणी आहे. पण ती स्वतःला दिवसभर सॉफ्टवेअर एक्झिक्युटिव्ह म्हणून समजत असते. मग घरी आलेल्या भूमिकेत, घरी आल्यानंतर ती भूमिका सोडून घरातल्या भूमिकेत शिरणं तिला पालक किंवा पत्नी वगैरे यात अवघड जातं. मग तेव्हा जेव्हा जर ह्या दोन्हीमध्ये जर तिची सरमिसळ झाली, त्या भूमिकेतनं ती घरी आल्यानंतर जर वापस परत लवकर म्हणजे येतच नसेल, मग नक्कीच ताणाची स्थिती निर्माण होते. कारण घरातली तिची ती सॉफ्टवेअर एक्झिक्युटिव्हची भूमिका नक्कीच मानणार नाहीत. घरातल्या लोकांना घरातलीच भूमिका लागणार आहे. त्यामुळे तिला कुटुंबाची वाद, कुटुंबात वाद होणार, कौटुंबिक उबही मिळणार नाही. मग आणखीन ती तणावात जाते. गंभीरता आणि भय याचे खोल नाते आहे. म्हणजे उदाहरणार्थ ती सॉफ्टवेअरच्या भूमिकेत वावरताना आणि ती भूमिकेत जगताना तिला कंपनी, समाजातील पद गमावण्याची भीती, प्रेम, आदर, प्रतिष्ठा गमावण्याची भीती, पदोन्नती होत नसल्याची भीती इत्यादी तिचं ओझं तिच्यावर आहेच. त्यामुळे ती गंभीर असते. मात्र घरचीसुद्धा ज हे करत असताना तिची जबाबदारीमध्ये मग तिला व्यवस्थित पार पाडता येत नाही, कारण त्यातनं बाहेर पडून ती घरच्या जबाबदारीत येत नाही लवकर. आणि मग झोपतानासुद्धा तिला तर मग तो स्ट्रेस जाणवतो, तिकडला घ बाहेरचा ऑफि आणि ऑफिसमधला आणि घरचाही. कुटुंबालाही ती व्यवस्थित न्याय देऊ शकत नाही, मुलांना न्याय देऊ शकत नाही, मुलांच्या घरांचे सगळ्यांची व्यवस्थित काळजी घेऊ नाही शकत. मग झोपताना तिला हे सगळं आठवतं आणि मग पुढे निद्रानाश, निद्रानाशाची सुद्धा तक्रार जाणवू लागते. आणि अशा हळूहळू हळू अनेक तक्रारी, एकातून एक, एकातून एक मानसिक तक्रारी आणि मानसिकतून पुन्हा शारीरिक तक्रारी. मग शारीरिक काही लक्षणं मग त्याच्यातून पुढे हळूहळू हळू गंभीर आजार निर्माण होत जातात. तर मित्रांनो, तणावाचे प्रकार आपण किंवा तणावाची पातळी हे पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात. Thanks.